आहे का का त्यांना तिकीट मिळत नाही म्हणून चालले?
हे पहा, ज्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे तिथे दहा लोक इच्छुक असतात, त्यातले सगळ्याच पक्षाकडून सगळ्याच पक्षाकडे येणार आहेत. काय इथं अख्खेच्या अख्खे पक्ष चालले आहेत ना. होती मी गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मत काही मतदारसंघ जे पक्षाने दिले त्यांचा दौरा करते आहे. कार्यकर्त्यांमध्ये छान उत्साह वधारलेला आहे, वाढलेला आहे. खूप चांगली योजना लाडकी बहीण या योजना जी आहे त्याची चर्चा खूप चांगली आहे आणि एकदम सकारात्मक असं वातावरण होत आहे. महायुती म्हणून जिथे जिथे आम्ही महायुती म्हणून प्रत्येक ठिकाणी आमची टीम फार सक्षमपणे काम करेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत. मला आजच्या बैठकीमध्ये लोकांशी संवाद साधून, कार्यकर्त्यांशी संवाद साधून खूप सकारात्मक आणि समाधानकारक असं वातावरण वाटत आहे. ज्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे तिथे दहा लोक इच्छुक असतात, त्यातले सगळ्याच पक्षाकडून सगळ्याच पक्षाकडे येणार आहेत. काय इथं अख्खेच्या अख्खे पक्ष चालले आहेत ना, त्यामुळे असं तर राजकारण होणारच आहे.
अ, नि- नितेश राणेंनी ज्या पद्धतीने दोन दिवसापूर्वी भाषा वापरली की आम्ही
तुम्ही म्हणताय कार्यकर्त्या
काय
मस्जिदीमध्ये, नितेश राणेंची भाजपचे जे आमदार आहेत त्यांनी जी भाषा वापरली की आम्ही मस्जिदीमध्ये घुसून मारू, त्या पद्धतीने त्या वक्तव्याचा फटका जो आहे तो भाजपला बसतोय का?
मी त्यांचं कुठलंही स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि या राजकारणामध्ये माझा प्रत्यक्ष गेल्या बावीस वर्षाचा स्वभाव आणि माझा जे पावर आहे त्याच्यामध्ये कोणी व्यक्तीने काही स्टेटमेंट केले त्याच्यावर मी स्टेटमेंट करत नाही.
कारण
मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यावर टिप्पणी करण्याचं कारण.
आता याच बैठकीमध्ये याच बैठकीमध्ये एका एका प- पदाधिकाऱ्याने जो बहुधा अ, मुस्लिम किंवा
भाजपचे आमदार आहेत संदीप.
तुम्ही बैठकीत बसले होते काय?
आम्ही ऐकत आम्ही ऐकत होतो. आम्ही कॅमेरा नव्हता लावला, कॅमेरा नव्हता लावला.
स्पीकरवर आहे, स्पीकर
बाहेर कसे ऐकत होते तुम्ही?
बरं. हा. आम्ही कॅमेरा लावला नव्हता.
ते
तर कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, म्हणजे त्या मुस्लिम कार्यकर्त्याची भावना पार
त्या सगळ्या सकारात्मक होत्या.
नाही, त्यांनी
नाही, त्यांनी राणेंच्या
नाराजी व्यक्त केली.
स्पष्टपणे राणेंचा उल्लेख केला.
वक्तव्यावरून टीका केली ना, असं बोलायला नको त्यांनी म्हणून.
मी ते ऐकलेलं नाही, त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही.
फेक नेरेटिव्ह तुम्ही म्हणले, संविधानावर फेक नेरेटिव्ह, मराठा आरक्षणा
ताई, तुम्ही म्हणला की राजकीय तह करावे लागतात सत्तेसाठी, पण प्रत्येक मतदारसंघात अशा अडचणी येणार ना कार्यकर्त्यांच्या, या तहाचं काय?
तर या अडचणी किंवा ह्या प्रश्नांना प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागतं, प्रत्येक पक्षाला. त्यामुळे या विषयांना काहीतरी सनसनीखेज होईल असं अजिबात नाही. हा राजकारणाचा मूळ स्वभाव आहे. मुख्य ध्येय आमचं जे आहे ते मुख्य ध्येय महाराष्ट्राच्या हितासाठी परत एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमचं महायुतीचं सरकार स्थापन करणं एवढं आहे.
सध्या.
कुणाच्या
याच्याबद्दल आम्ही क्लिअर.
ताई.
नेतृत्वात?